टी ई टी बाबत मान्य सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आला व वेगवेगळे तर्क वितर्क जिकडे तिकडे करणं सुरू आहे. टी ई टी कोणाला लागू आहे? कला, क्रीडा, कार्यानुभव, संगीत शिक्षकांना टी ई टी करणे बंधनकारक आहे की त्यांनाही टी ई टी करणे बंधनकारक नाही की त्यांना सूट आहे? जे tet झालेले विद्यार्थी आहे म्हणजे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी ज्यांनी पास केलेली आहे त्यांनी पुन्हा टी ई टी करायची आहे का? असे अनेक प्रश्न येतात व त्याचा खुलासा करण्याकरता आपण आज भेटतो आहे. नमस्कार मित्रांनो, मी वर्धेहून अजय विठ्ठलराव भोयर. मित्रांनो, तर सर्वात प्रथम आपण जो घटनाक्रम आहे टी ई टी बाबतचा तो थोडक्यात समजून घेऊया. एकतीस मार्च दोन हजार दहाला केंद्र शासनाने शिक्षक पदावर नियुक्ती करता, नियुक्ती करता हा शब्द महत्त्वाचा आहे, तर एकतीस मार्च दोन हजार दहाला केंद्र शासनाने शिक्षक पदावर नियुक्ती करता पात्रता ठरवण्याचे जे अधिकार आहे ते दिले एन सी टीला, म्हणजे राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेला. काय दिले अधिकार की शिक्षकांच्या नियुक्तीकरता यापुढे कोणती अर्हता लागेल याबाबत. त्याच्यानंतर केंद्र शासनाने तेवीस ऑगस्ट दोन हजार दहा व एकोणतीस जुलै दोन हजार अकराला अधिसूचना निर्गमित करून काय केलं की एन सी टीने टी ई टी अनिवार्य केली. केंद्राच्या अखत्यारीत जे एन सी टी स्थापन केली कशाकरता की शिक्षकांची यापुढे नियुक्ती करताना कोणती अर्हता पाहिजे याच्याकरता तेवीस ऑगस्ट दोन हजार दहा व एकोणतीस जुलै दोन हजार अकराला एक अधिसूचना काढून नियुक्तीकरता टी ई टी अनिवार्य केली. त्याच्यानंतर राज्य शासनाने तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा, तारीख लक्षात ठेवा, तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराला शासन निर्णय निर्गमित केला टी ई टी बाबत पहिल्यांदा तेरा दोन तेराला, व त्यातही एक गोंधळ करून ठेवला की सरसकट सर्व शिक्षकांना टी ई टी बंधनकारक अशा प्रकारची अट टाकली आणि त्यानंतर ती अट काढण्यात आली केव्हा? सहा मार्च दोन हजार तेराला. सहा मार्च दोन हजार तेराला की यापुढे जे शिक्षक लागतील त्यांनाच टी ई टी बंधनकारक आहे, जे कार्यरत शिक्षकांना टी ई टी बंधनकारक नाही. परंतु हा शासन निर्णय तुम्हाला गुगलवर दिसून येत नाही. विचार करा, मी काय बोलतो आहे याचा अर्थ समजून घ्या.
त्याच्यानंतर तेवीस ऑगस्ट दोन हजार तेराला शासनाने पुन्हा एक tet बाबतचा शासन निर्णय निर्गमित केला व काय म्हटलं त्यामध्ये, इथून पुढे सर्व प्राथमिक शिक्षकांनी एक ते आठ tet अनिवार्य करण्यात येईल. पहा गंमत, तेरा दोन तेराला ठरलं tet करा म्हणून, मग पुन्हा त्यामध्ये बदल केला. आता तेवीस ऑगस्ट दोन हजार तेराला मना म्हणते की इथून म्हणजे कुठून, तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरापासून tet करणं बंधनकारक. आणि त्यामध्ये ज्या काही गोष्टी दिलेल्या आहे की प्राथमिक जे शिक्षक आहे एक ते पाच करता त्यांच्याकरता माध्यमिक अभ्यासक्रम व जे शिक्षक सहा ते आठला आहे त्यांना उच्च माध्यमिक शाळेतील अभ्यासक्रम टी ई टीच्या परीक्षेकरता आणि पास होण्याकरता साठ टक्के गुण उत्तीर्णसाठी व जे S C S T N T S B C अपंग ओ बी सी आहे त्यांना पंचावन्न टक्के गुण उत्तीर्ण होण्याकरता. आता मूळ मुद्दा आहे की हे जे टी ई टीचं सर्टिफिकेट जे आहे हे सात वर्षच वैध राहील असेही त्या शासन निर्णयामध्ये म्हटलेलं आहे. आता विषय असा आहे की tet उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना नोकरीकरता अर्ज, म्हणजे ह्या प्रत्येक शासन निर्णयामध्ये जे नमूद आहे की तुम्हाला नोकरी मिळवायची असेल तर tet नोकरी मिळवण्याकरता नव्याने शाळेत रुजू व्हायचं असेल तर, असा प्रकारचा प्रत्येक शासन निर्णयामध्ये ते केंद्र शासनाद्वारे एन सी टी सुद्धा जे काही निकष दिले आहेत त्या स्वतःच म्हटलं आहे की उमेदवार नियुक्ती. आणि असं असताना शासनाने पहिली टी ई टीची परीक्षा ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार तेराला आयोजित करावी असेही त्या तेवीस ऑगस्ट दोन हजारच्या शासन निर्णयात म्हटलं आहे. म्हणजे जोपर्यंत परीक्षा झालीच नाही टी ई टीची आणि आधीच तेरा दोन तेरा ही तारीख निश्चित करून टाकली. आधी परीक्षा व्हायला पाहिजे होती आणि त्याच्यानंतर एक डेडलाईन ठरायला पाहिजे होती, पण तसं मात्र इथे केल्या गेलं नाही. आणि त्यानंतर मग या मागच्या शासन निर्णयात म्हटलं होतं की जे शिक जे उमेदवार जे विद्यार्थी ग्रॅज्युएटला ॲपियर्ड असेल त्यांनाही टी ई टीच्या परीक्षेला बसता येईल, पण त्यानंतर नऊ सप्टेंबर चौदाला तीही अट वगळून टाकली की नाही, ग्रॅज्युएट तुम्ही पाहिजे, अंतिम वर्षाला ॲपियर्ड होऊन चालणार नाही. आता मूळ मुद्दा आहे की राज्यामध्ये जे शिक्षक कला, क्रीडा, कार्यानुभव, संगीत शिकवतात आणि गोंधळ निर्माण झाला आहे की आम्ही सुटलो की आम्हाला टी ई टी करायचे आहे, असे बरेचसे कॉमेंट्स माझ्या त्या यूट्यूब चॅनलला येतात. आणि म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगू सांगतो या माध्यमातून की तीन डिसेंबर दोन हजार चौदाला शिक्षक पात्रता परीक्षा कार्यपद्धती निश्चित करण्याबाबतचा एक शासन निर्णय काढला तीन डिसेंबर चौदाला. हेडिंग काय आहे? कार्यपद्धती निश्चित करण्यावर. मग याचा अर्थ असा होतो का की तीन डिसेंबर दोन हजार चौदापर्यंत टी ई टीची कार्यपद्धती निश्चित झाली नव्हती, मग तीन डिसेंबर चौदा नंतरच टी ई टी लागू. आणि हेडिंगच ते आहे की टी ई टीची कार्यपद्धती निश्चित करणे. आणि या टी ई टीच्या कार्यपद्धती निश्चित करण्यामध्ये जो काही भाग दिला आहे तो मी वाचतो आहे की कला, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण व संगीत या विषयाच्या पदविका व पदवीधारक शिक्षकांना टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य राहणार नाही. म्हणजे काय केलं की या तीन डिसेंबर चौदाच्या शासन निर्णयानुसार राज्यातील कला, क्रीडा, कार्यानुभव, संगीत शिक्षकांना यातून वगळलं. आता त्याच्यानंतर पुन्हा गोंधळ की एन सी टीने जी पात्रता परीक्षा निश्चित केली ती होती सी टी टी, केंद्राची टी ई टी, आणि ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर तेराला महाराष्ट्र शासनाने सुरू केली महा टी ई टी. मग ह्या दोन परीक्षापैकी कोणती परीक्षा उत्तीर्ण केली तर त्या उमेदवाराला शिक्षक म्हणून नियुक्ती करता येईल. तर याबाबत शासनाने नंतर चौदा नोव्हेंबर दोन हजार सतराला चौदा नोव्हेंबर दोन हजार सतराला एक परिपत्रक काढून, एक शासन निर्णय काढून की दोन्हीही परीक्षा चालतात. आता विषय असा आहे की एक ते आठ वरील कार्यरत शिक्षकांना टी टी ई टी नियुक्ती करता बंधनकारक आहे. एक ते आठला कला, क्रीडा, कार्यानुभव शिक्षक व गुण. पण ज्या माध्यमिक शाळा पाच ते दहाच्या आहे त्या ठिकाणी बऱ्याच शिक्षकांना मी सहा ते आठला आहे की मी नऊ दहाला आहे याची कल्पना नाही. इथे पुन्हा गोंधळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचप्रमाणे आता बरेच जे काही उमेदवार आहे, जे विद्यार्थी आहे, जे या शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षक म्हणून येऊ इच्छित आहे, काम करू इच्छित आहे, त्यांचे बरेचसे कॉमेंट्स येतात की आम्ही tet म्हणजे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी पास केलेली आहे, आम्हाला टी ई टीची गरज आहे किंवा नाही. हा एक भाग समजून घ्या की जर तुम्हाला एक ते पाच वर शिक्षक म्हणून नियुक्ती करता अर्ज करायचा असेल तर एक ते पाच करता त्या उमेदवाराला, शिक्षकाला नाही, उमेदवाराला ज्याला नोकरी मिळवायची आहे, नियुक्ती मिळवून घ्यायची आहे, त्यांना डी एड आणि टी टी हे दोन असेल तरच त्यांना tet मध्ये प्रवेश मिळतो. जर तुम्हाला सहा ते आठमध्ये अर्ज करायचा असेल तर तुम्हाला बी एड आणि नंतर टी टी किंवा सी टी टी हे दोन्ही असेल तरच तुम्ही सहा ते आठला शिक्षक पदासाठी अर्ज करू शकता. फक्त जर तुम्हाला नऊ ते बारा करता जर शिक्षक पदावर नियुक्ती मिळवून घ्यायची असेल, अर्ज करायचा असेल तर तिथे मात्र टी ई टीची अट नाही. म्हणजे तुम्ही tet पास झालेले आहे, महाटेट, म्हणजे तुम्हाला टी ई टीची गरज नाही, ह्या भ्रमात राहू नका. जर तुम्हाला माध्यमिक विभागामध्ये नऊ ते बारावरती जर नियुक्ती करून घ्यायची असेल, मिळवून घ्यायची असेल, सेवेत यायचं असेल तरच टी ई टीची गरज नाही. एक ते पाच किंवा सहा ते आठमध्ये जर आपल्याला एखाद्या उमेदवाराला जर शिक्षक म्हणून नोकरी मिळवून घ्यायची असेल, कुठे राज्यातील सरकारी शाळेत शिक्षकांची भरती करण्यासाठी हे tet परीक्षा घेतली जाते आणि त्याच्याकरता एक ते आठवर जर नोकरी मिळवून घ्यायची असेल तर टी ई टी पाहिजे नवीन उमेदवाराकरता, शिक्षकांसाठी नाही. हे लक्षात ठेवा वारंवार, इथेच पूर्ण गोंधळ होत आहे. हे जे मी सांगत आहे हे जे नवीन उमेदवार आहे, जे नवीन विद्यार्थी आहे, ज्यांना शिक्षक पदासाठी नोकरी मिळवून घ्यायची आहे सरकारी शाळेमध्ये, ग्रँटेड शाळेमध्ये किंवा निमशासकीय शाळेमध्ये, त्यांच्याकरता हा विषय आहे. जे कार्यरत शिक्षक आहे त्यांच्याकरता हा विषय नाही, समजून घ्या. पण सातत्याने आपणच गोंधळ निर्माण करतो की मला मी कला कला शिक्षक आहे, मी क्रीडा शिक्षक आहे, मला टी ई टी पाहिजे का, मी अर्ज करू का? हा सर्व गोंधळ डोक्यातून काढा. हे सर्व जे आहे हे नव्यानं नियुक्त होणाऱ्या शिक्षकांकरता सांगत आहे, कार्यरत शिक्षकांसाठी नाही. आणि म्हणून उरला विषय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा, तर सर्वांना विनंती आहे की मी कला शिक्षक आहे, मी क्रीडा शिक्षक आहे, मी नऊ दहाला आहे, मी नऊ ते बाराला आहे, माझी सुटका झाली या भ्रमात राहू नका. कारण की न्यू education पॉलिसी, नवीन शैक्षणिक धोरणामध्ये पुन्हा काय काय टाकतात, कोणाकरता, याचा काही नेम नाही. म्हणून टी ई टीचा लढा सर्वच कार्यरत शिक्षकांसाठी आहे, हे मात्र ध्यानात ठेवा आणि एक संघ राहा, एवढी नम्र विनंती. धन्यवाद.